नमस्कार, मी सौ sadhana Mukesh Bhanushali इयत्ता पहिली ते आठवीच्या मराठी बालभारतीच्या पुस्तकातील कविता सादर करत आहे.
आपणास कविता आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब जरूर करा व बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे पुढील कवितांचे नोटिफिकेशन आपल्याला मिळतील. इयत्ता तिसरी, कवितेचे नाव आहे रानपाखरा. कवी आहेत गोपीनाथ. रानपाखरा रोज सकाळी येसी माझ्या घरा, गाणे गाऊन मला उठविसी मित्र जीवाचा खरा. शरीर निळसर शोभे झालर ठिपक्यांची त्यावरी, सतेज डोळे चमचम करती जणू रत्ने गोजिरी. पाय चिमुकले पंख चिमुकले देह तुझा सानुला, अफाट आभाळातून कैसे उडता येते तुला. रात्र संपता डोंगर चढुनी वर येतो भास्कर, तूही त्याच्या संगे येसी गात गात सुस्वर. तुझ्यासारखे जावे वाटे उडत मजेने वरी, नेशील का मज तुझ्या बिऱ्हाडी बसवणी पंखांवरी. माय तुझी येईल सूर्यही येईल भेटायला, मजाच होईल सख्या पाखरा नेई एकदा मला. मजाच होईल सख्या पाखरा नेई एकदा मला. मजाच होईल सख्या पाखरा नेई एकदा मला.